Hello dear students, today we are going to see daily use English sentences. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दैनंदिन जीवनामध्ये कशाप्रकारे इंग्रजी वाक्यांचा सराव करायचा की जेणेकरून आपल्याला इंग्रजी बोलता येईल, तर यासाठी मी काही वाक्य घेऊन आलेली आहेत. ते तुम्ही आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वापर करा, त्याचा सराव करा का जेणेकरून तुम्हाला इंग्रजी बोलण्यास सोपे जाईल, नाही का? ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Let's start. तुम्ही इंग्रजी बोलता का असं म्हणायचं असेल तर कसं म्हणणार आपण? Do you speak English? Do you speak English? कुठलं इंग्रजीच नाही, मराठी बोलता का असं जरी विचारायचं असेल आपल्याला कोणाला तर do you speak Marathi असंही आपण वापरू शकतो. म्हणजे जेवढं आपल्याला जो शब्द नवीन वाटला तो शब्द त्याच्यासमोर वापरायचा असतो. या अशा प्रकारे. खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Thank you so much. तुला काय हवं आहे? What do you want? What do you want? इथे काय चाललंय? What is happening here? What is happening here? तिला माफ करा असं म्हणायचं असेल तर आपण कसं म्हणणार? Excuse her. कारण तिला म्हणायचं असेल तर हर वापरायचं. मला माफ करा असं म्हणायचं असेल तर एक्सक्यूज मी असं वापरायचं. तिला म्हणायसाठी हर घ्यायचं. आपण एक्सक्यूज हर असे म्हणू शकतो किंवा त्याऐवजी फॉरगिव्ह हर असं सुद्धा वापरू शकतो आपण. ठीक आहे. माझ्या कानात सांगा. Say in my ear. Say in my ear. आता या ठिकाणी सेचा अर्थ म्हणा असं होत नाही, तर सेचा अर्थ काय होतो? सांगणे असं सुद्धा या ठिकाणी होत असतो. पुढे काय झाले? What happened next? What happened next? तुझी अडचण काय आहे? What is your problem? What is your problem? तुम्हाला भेटून आनंद झाला. Nice to meet you. Nice to meet you. ते शिका. Learn it किंवा लर्न that असंही आपण म्हणू शकतो. ते म्हणायसाठी एक तर तुम्ही इटचा वापर करू शकता किंवा दॅटचा वापर करू शकता. ठीक आहे. Thank you.